तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आदिवासी विकास प्रकल्प यावल कार्यालयाच्या वतीने जनजातीय गौरव वर्ष निमित्त आदिवासी लोक साहित्याचे यावल येथे प्रदर्शन भरवण्यात आले होते. यामध्ये आदिवासी तडवी भिल्ल एकता मंचतर्फे तडवी समाजाविषयीची सामाजिक माहिती देण्यात आली. यामध्ये समाजाच्या संस्कृतीचे दर्शन दाखवण्यात आले. यावेळी महिलांचे सौंदर्य आभूषणे व चांदीचे सर्व प्रकारचे साहित्य, तोडल्या पाटल्या व इतर सर्व आभूषणे, तडवी समाजाचा पेहराव तसेच लग्न समारंभातील चालीरीती प्रत्यक्षात दाखवण्यात आल्या. त्याचसोबत वाघझिरा येथील हुसेन पोलीस व हसन सर यांच्या आई श्रीमती रस्तुलबाई उघडू तडवी यांनी त्यांच्या घरी असलेले देवी देवतांचे पेटारे दाखवले व त्याची पूजा अर्चा आदिवासी संस्कृतीप्रमाणे कशी केली जाते हे याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी एकता मंचचे राज्य सदस्य मनीष तडवी, जिल्हा कार्याध्यक्ष फिरोज तडवी, यावल तालुका सचिव जुम्मा तडवी व यावल तालुका सदस्य फिरुदादा तडवी यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.